तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहे. आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये राहतो?
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्गमध्ये राहतो, हो की नाही? मग आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? आठ. हम्म, मैथिली सांग.
वेंगुर्ला.
वेंगुर्ला, छान. आर्यन?
Kudal.
Kudal, very good.
Vaibhavwadi.
Vaibhavwadi. Pranali?
Kankavli.
Kankavli, सुंदर.
Dodamarg.
Dodamarg.
Malvan.
Malvan, very good.
Sawantwadi.
Sawantwadi आणि छान.
Devgad.
म्हणजे तुम्हाला तुम्ही राहत असलेल्या जिल्ह्यामध्ये आठ तालुके आहेत आणि त्यांची नावं अगदी योग्य प्रकारे माहिती आहेत. पण कधी कधी असं होतं का रे, एखाद्या तालुक्याचं नावच तुम्ही विसरून जाता? होतं असं कधी कधी. मग आपण आज काय करणार आहे, एक छोटंसं शॉर्टकट शिकणार आहोत की त्याच्यानुसार तुम्ही जर तुमच्या तालुक्यांची नावं जर आठवली तर तुम्हाला एका वाक्यामध्ये शॉर्ट फॉर्ममध्ये त्या सगळ्या तालुक्यांची नावं पाठ होतील. तर बघा, पहिलं नाव आहे वेंकू, वैभव.
वैभव.
ही मुलांची नाव आहेत हा. वेंकू, वैभव, मका,
काय?
दोन, मासा, दे. आता बघा, वे यांच्यापासून आहे वेंगुर्ला, बरोबर?
वैभव.
कु पासून बोला कुडाळ.
वैभववाडी.
हा, इथून येणार आहे
वैभववाडी.
वैभववाडी. क पासून आपण घेऊयात कणकवली. दो पासून घेऊ दोडामार्ग.
मालवण.
मा पासून घेऊयात मालवण.
सावंतवाडी.
सा पासून घेऊयात सावंतवाडी आणि दे पासून घेऊयात देवगड.
सावंतवाडी. देवगड.
आहे की नाही सोपं? म्हणा माझ्या मागे, वेंकू, वैभव, मका, दोन, मासा, वेंगुर्ला, कुकुडाळ, वैभव वैभववाडी, का कणकवली, दो दोडामार्ग, मा मालवण, सा सावंतवाडी, दे देवगड. आहे की नाही सोपं? म्हणजे तुम्हाला फक्त एक वाक्य पाठ करायचंय, तुम्ही सगळ्या आठ तालुक्यांची नावं एका तालासुरात म्हणू शकता, हो की नाही? शाबाश.